गावठी पिस्टल बाळगणाऱ्या तिघांना अटक, मिरज शहर पोलीस ठाण्याची कारवाई. रंगपंचमीच्या अनुषंगाने मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर हे पोलीस पथकासह पेट्रोलिंग करत असताना वाहनात बसलेल्या तिघांकडे देशी बनावटीचं पिस्टल आणि 3 जिवंत काडतूस सापडल्याची घटना घडली आहे.
कमानवेस जवळील फायर ब्रिगेड स्टेशन लगत असलेल्या चौकामध्ये फॉर्च्युनर गाडी, त्यामध्ये तीन इसम हे संशयास्पदरित्या थांबले असल्याचे पाहिल्यानंतर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी त्यांच्या पथकाने वाहनाची झडती घेतली. त्यावेळी त्यांच्याकडे देशी बनावटीचे एक पिस्तूल, तीन जिवंत काडतुसे आढळून आली. ताब्यात घेतलेल्या अक्षय बजरंग खोत वय 29, अमर उर्फ संतोष जयराम खोत वय 32, अविनाश बबन हारगे वय 28 या तिघांना ताब्यात घेऊन मिरज शहर पोलिसांनी तिघांच्यावर गुन्हा दाखल केलाय. तिघे कवठेमहांकाळ येथील असून फॉर्च्युनर वाहन, एक देशी बनावट पिस्टल व तीन जिवंत काडतुसे असा 27,14,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. यातील दोन आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर खून व दरोड्यासारखे गुन्हे दाखल आहेत. मिरज शहर पोलीस अधिक तपास करीत आहेत. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण रासकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर यांच्यासह डीबी पथकाने केली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.